तीस हजार रुपये.
हा, तीस हजार रुपयामध्ये गाडी घेऊन जा तुम्ही.
हो,
फक्त आणि फक्त तीस हजार रुपयामध्ये गाडी घेऊन जा,
तीस हजार रुपये द्या.
गाडी घेऊन जा, बिनधास्त घेऊन जा.
काय
तीस हजार रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
जबरदस्त जबरदस्त. नेक्स्ट कोणती राहणार आहे भाऊ? जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लाईफ लाईन वाहन बाजार येथे. हे जे वाहन बाजार आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर वाळूज पंढरपूर येथे आहे. यांच्या स्टॉकमध्ये स्मॉल commercial तर हेवी commercial गाड्याचा खूप मोठा असा स्टॉक राहतो. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण स्मॉल commercial गाड्या ज्या आहेत त्या कव्हर करतोय. तर चला गाड्या बघायला सुरुवात करू. सोबतच आपल्यासोबत लाईफलाईन वाहन बाजारचे मॅनेजर आहेत, जे गाडीची डिटेल आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर भाऊ, आपलं नाव, आपला परिचय, आपल्या स्टॉकमध्ये कोणकोणत्या गाड्या सध्याला अवेलेबल आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती पोहोचवा.
बोला.
तर
टाटा एस आहे, दोन हजार तेराची गाडी आहे. गाडीची पुरी नवीन बॉडी बनेल आहे, टायर गिर पुरे नवीन आहे, चारही टायर नवीन भेटणार तुम्हाला त्याचे. पे पेपर, इन्शुरन्स, पासिंग सगळं चालू भेटणार गाडीचे. दोन सत्तरीची ऑफर आहे, त्यात पण कमी जादा करून देऊ आणि वीस तीस हजारात डाऊन पेमेंट गाडी भेटून जाईल तुम्हाला.
थोडं जोरात. नेक्स्ट कोणती भाऊ?
नेक्स्ट आपल्याला अशोक लिलंड बघायला भेटेल. अशोक लिलंड दोन हजार बावीसची गाडी आहे.
सांग सांग ना,
दोन हजार बावीसची गाडी आहे, बॉडी गिरी पुरी नवीन बनेल गाडीची, न पुरे ओके गाडी कंडिशनमध्ये, रनिंग गाडी आहे. नीला पण तीस एक हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंटवर गाडी भेटून जाणार आहे.
ऑफर काय,
सात लाख रुपयाची ऑफर आहे, त्याच्यात पण कमी जादा होऊन जाणार.
कंडिशन कशी?
पुरे गुड कंडिशन आहे आणि रनिंग गाडी ती.
नेक्स्ट
नेक्स्ट आपल्याला सुप्रो बघायला भेटेल. सुप्रो गाडी नाव सुप्रो आहे. टायर गिरा पुरे नवीन आहे, रनिंग गाडी आहे, अठराचा मॉडेल आहे. साडेतीन ऑफर त्याची, त्याच्यात पण कमी जादा होऊन जाणार आहे.
दोन
लोन पण करून देणार आहे, लोन पण होतं त्याच्यावर आणि त्याच्या फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागणार होतं बस. नेक्स्ट तुम्हाला जित्तो दाखवतो. जित्तो हे गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे, टायर वगैरे पुरे नवीन भेटेल गाडीचे, पेपर, इन्शुरन्स, पासिंग सगळं चालू भेटेल गाडीचं. दोन हजार सतराची गाडी आहे, दोन तीन वीस ऑफर तिची, त्यात पण कमी जादा होऊन जाईल.
तीन लाख वीस हजार ऑफर दिलेले. डॉक्युमेंट्स वगैरे पेपर काय राहणार आहे?
पुरं प्ले क्लिअर भेटणार आहे, पेपर, इन्शुरन्स, पासिंग जे पण डॉक्युमेंट असेल ते पुरे क्लिअर भेटणार आहे.
किती डाऊन पेमेंट लागेल?
व फक्त आणि फक्त तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये.
हो, दोन हजार सतराची गाडी आहे, दोन तीन लाख वीस हजार रुपये ऑफर आहे, त्याच्यात पण कमी जादा होऊन जाईल.
कधीची गाडी आहे? नेक्स्ट कोणती आहे?
नेक्स्ट अशोक लेलँड आहे, एम एस ट्वेंटीमध्ये गाडी आहे. गाडी एक दोन हजार उन्नीस दोन हजार एकोणावीस वीसची गाडी आहे. गाडी दोन हजार एकोणावीस वीसची आहे. साडेसहा ऑफर दिली, त्यात पण कमी जास्त होऊन जाईल. हिला तीस चाळीस हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट भरावं लागेल.
चार बोल्टी आहे, पाच बोल्टी.
चार बोल्टी गाडी आहे, गाडीचे पुरे टायर नवीन, गाडी बघू शकता तुम्ही, पुरी नवीन बॉडी बॉडी गाडीची.
काय ऑफर दिला?
याची साडेसहा ऑफर आहे, त्यात पण कमी जादा होऊन जाईल.
लोन
लोन पण करून जाईल आम्ही.
किती डाऊन पेमेंट द्यायचं?
लोन चा चाळीस हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट द्यावं लागेल या गाडीला.
चाळीस हजार.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट पण अशोक लेलँडच बघायला भेटेल तुम्हाला. दोन हजार अठराची गाडी आहे. गाडी पुरी गुड कंडिशनमध्ये, टायर वगैरे पुरं रनिंग गाडी आहे. टायर वगैरे पुरे नवीन भेटेल. पेपर, इन्शुरन्स, पासिंग सगळं क्लिअर भेटेल. फक्त आणि फक्त सहा सहा लाख सहा लाख तीस हजार रुपयाची ऑफर आहे. त्यात पण कमी आता होऊन जाईल.
लोन होतं का?
लोन पण करून देणार आहे.
किती डाऊन पेमेंट लागेल?
फक्त आणि फक्त तीस हजार रुपये.
काय?
लोनला डाऊन पेमेंट.
किती?
तीस हजार रुपये. मॅम, तुम्हाला पिकअप भेटेल. साधी गाडी आहे, टायर वगैरे पुरं नवीन आहे, इंजन इंजन पुरं गाडी टाईट आहे. दोन हजार चौदाची गाडी आहे.
कोणती गाडी आहे?
हां.
कोणती गाडी?
पिकअप पिकअप बॉलेरो पिकअप म्हणते मॅक्सी ट्रक.
मॅक्सी.
हा, पिकअपच्या च्या पाच बोल्टी गाडी आहे. टा पिकअप बॉडी नवीन पुरे बनेल आहे, टायर वगैरे पुरे नवीन आहे, पासिंग, इन्शुरन्स सगळं पेपर क्लिअर भेटणार आहे. दोन हजार चौदाची गाडी आहे, एम एस ट्वेंटीमध्ये. हां, साडेचार त्याची ऑफर आहे, त्याच्यात पण कमी जादा होऊन जाईल. फक्त आणि फक्त पस्तीस हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट भरावं लागेल.
पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरावं लागणार.
बस.
ओके. गाडीची कंडिशन कशी आहे भाऊ?
गाडी पुरी एकदम गुड कंडिशनमध्ये. गाडी बी पाहू शकता तुम्ही. गाडी पुरी इंजन इंजन टाईट आणि साधी गाडी आहे.
अच्छा, साधी सेन्सरवाली नाही?
नाही, सेन्सरवाले नाही, ते लिक्विडवाले आपण ठेवत नाही.
टायर वगैरे कशी आहे गाडी?
टायर वगैरे बघू शकता तुम्ही, पुरे चार चार टायर नवीन आहे.
नवीन टायर.
हो.
नेक्स्ट कोणती गाडी राहणार आहे भाऊ?
नेक्स्ट तुम्हाला जित्तो प्लस बघायला भेटेल. जित्तो गाडी आहे, पुरी गाडीची पुरी नवीन बॉडी बनेल आहे. जित्तो मोठी बॉडी आहे, जित्तो प्लस म्हणते हिला, जित्तो प्लस बोलते हिला. एम गाडी पुरी नवीन आहे, जित्तो म्हणते तिला. चार टायर चार टायर नवीन आहे, बटन आहे. पुरी गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आणि रनिंग गाडी आहे वरून.
कंडिशन कशी आहे भाऊ गाडी?
गाडीची कंडिशन एक नंबर गाडीची कंडिशन आहे. गाडी बघू शकता तुम्ही, व्हाईट कलरमध्ये.
टायर वगैरे?
टायर वगैरे पुरे गो- शंभरचे शंभर टक्के टायर ओके आहे.
नवीन टायर गाडी.
नवीन टायर गाडीचे.
भाऊ, ऑफर काय दिलाय तुम्ही?
ऑफर तिची फक्त आणि फक्त पाच अं, चार लाख पंचवीस हजार रुपये ऑफर त्याची.
चार लाख पंचवीस हजार ऑफर आहे.
हा, दोन हजार वीसचं मॉडेल आहे.
अच्छा.
हो.
भाऊ, ऑनर वगैरे गाडीचं?
फर्स्ट ओनर गाडी, फर्स्ट ओनर.
फर्स्ट ऑनर मध्ये गाडी.
फर्स्ट ओनर गाडी.
गाडीवर लोन होतं का?
हा, लोन होऊन जाईल आणि तुम्हाला फक्त आणि फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
किती?
फक्त आणि फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
तीस हजार रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
बिंदास घेऊन जा.
काय?
तीस हजार रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
जबरदस्त, जबरदस्त. नेक्स्ट कोणती राहणार आहे भाऊ?
नेक्स्ट तुम्हाला पिकअप बघायला भेटेल पॉवर स्टेअरिंगमध्ये.
पॉवर स्टेअरिंग.
हो, पॉवर स्टेअरिंगमध्ये पिकअप.
मॉडेल कोणतं आहे भाऊ पहिलं?
गाडी मॉडेल पंधराचं मॉडेल ते.
बोलेरोचं कोणतं मॉडेल आहे?
बोलेरो पिकअप आहे.
F P.
F P.
काय सांगता?
यस, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. बॉडी पुरी नवीन बनेल आहे. टायर वगैरे पाहू शकता तुम्ही, टायर वगैरे पुरे नवीन टायर दिला.
भाऊ, कंडिशन कशी गाडी?
गाडीची कंडिशन एकदम ओकेमध्ये आहे, पुरी गुड कंडिशन आहे गाडी आहे. गाडी एकदम रनिंग गाडी आहे.
ओके, दोन हजार
पंधराची गाडी.
ऑनर?
फर्स्ट ओनर गाडी.
भाऊ, ह्या गाडीवर लोन वगैरे होतं का?
हा, लोन आम्हीच करून देणार.
तर मिनिमम किती डाऊन पेमेंट भरायचे?
फक्त आणि फक्त तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये डाऊन पेमेंट.
तीस हजार रुपयामध्ये डाऊन पेमेंट.
तुम्ही ऑफर किती दिला होता?
चार नव्वदीची ऑफर, त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाईल.
चार नव्वद ऑफर आहे, त्याच्यात कमी होऊन जाईल.
हा, त्याच्यात पण कमी जास्त हो.
तर अं, ह्या गाडीसाठी किती डाऊन पेमेंट द्यायचं आहे?
फक्त आणि फक्त तीस हजार रुपयामध्ये गाडी घेऊन जा.
तीस हजार रुपये द्या.
गाडी घेऊन जा.
नेक्स्ट.
नेक्स्ट तुम्हाला टाटा एस बघायला भेटेल. टाटा एस एक्सल मोठी बॉडी आहे. गाडी एकदम एम एस ट्वेंटीमध्ये आहे. टायर वगैरे पुरे नवीन आहे. दोन हजार वीसची गाडी आहे. साडेचार तिची ऑफर आहे, त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाईल.
लोन होतं का?
हा, लोन पण करून देऊ. पेपर, इन्शुरन्स, पासिंग सगळं क्लिअर.
किती द्यायचे? किती द्यायचे आणि घरी घेऊन जायचे?
फक्त आणि फक्त वीस हजार रुपये.
काय करा?
आणि गाडी घरी घेऊन जायची.
किती द्यायचे?
फक्त आणि फक्त वीस हजार रुपये.
जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट तुम्हाला टाटा एस टाटा जीप बघायला भेटेल. एक्सल, टाटा जीप एक्सल बॉडी आहे. टायर वगैरे पुरे नवीन आहे. पॉवर स्टेअरिंग दिला आणि फर्स्ट ओनर गाडी.
फर्स्ट.
फर्स्ट ओनर गाडी. टायर वगैरे पूर्ण ओके. गाडीची कंडिशन पण ओके. रनिंग गाडी आहे. गाडी आहे दोन हजार एकोणावीसची गाडी आहे. दोन दोन लाख सत्तर हजार रुपये दिसते ऑफर तिची.
दोन लाख सत्तर हजार रुपये ऑफर दिलेली, बैठकीत कमी होणार आहे.
सत्तर हजार रुपये. ओके, हो. हा, त्यात पण कमी जास्त होऊन जाईल.
लोन होतं का?
हा, लोनची प्रोसेस पुरी ओके राहणार आहे. पेपर, पासिंग, इन्शुरन्स जे पेपर असेल ते पुरे क्लिअर भेटणार गाडी तुम्हाला.
तर किती भरायचे?
फक्त आणि फक्त तीस हजार रुपये भरायची आणि गाडी घेऊन जायची.
तीस हजार रुपये.
हा, तीस हजार रुपयामध्ये गाडी घेऊन जा तुम्ही.
भाऊ, याच्यानंतर स्टॉक कोणता राहणार?
त्यानंतर तुम्हाला पाठीमागं अजून गाडी दाखवू शकतो. चालूच आहे का अभी?